मॉडर्न एज्युकेशन सोसायटीच्या संचालकपदी अमोलदादा बाबर यांची निवड. येथील प्रथितयश अशा मॉडर्न एज्युकेशन सोसायटीच्या संचालकपदी अमोलदादा बाबर यांची निवड करण्यात आली आहे. संस्थेच्या संचालक मंडळाच्या झालेल्या सभेमध्ये स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या निधनानं रिक्त झालेल्या जागेसाठी संचालक पदासाठी अमोलदादा बाबर यांचं नाव संस्थेचे माजी अध्यक्ष व संचालक विनोद गुळवणी यांनी सुचवले. देवदत्त राजू पाध्ये यांनी अनुमोदन दिले व एकमतानं अमोलदादा बाबर यांची संस्थेच्या संचालकपदी निवड करण्यात आली. संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर मेघा गुळवणी यांच्या अध्यक्षतेखाली या सभेचं कामकाज पार पडले. अमोलदादा बाबर यांच्या सहकार्यानं संस्थेची उत्तरोत्तर प्रगती होत राहील व संस्थेचा शैक्षणिक आलेख उंचावत राहील, अशी खात्री डॉक्टर सौ मेघा गुळवणी यांनी व्यक्त करून अमोल बाबर यांना सर्वांच्या वतीनं अभिनंदन केले.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.